मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की इकडे हा जो काही आपला अर्णव आहे तो ह्या राकेशला खूप धमकावत असतो आणि त्याला बोलतो की मी तुला एक शेवटचा चान्स देतो, ह्या चान्समध्ये तू सुधारला तर खूप चांगलं. असं जेव्हा हा आपला अर्णव जो आहे तो जेव्हा ह्या राकेशला बोलत असतो तर मित्रांनो हा राकेश जो आहे ना तो इतका काही मोठमोठ्याने हसू लागतो आणि त्याला हसू काही आवरत नसतं, त्याच्या होटातून रक्त येत असतं. कारण आता अर्णवने जेव्हा हा राकेश हसत असतो तेव्हा एक सनकन त्याच्या जोरात कानाखाली ठेवून दिलेली असते आणि इतकी काही कानाखाली ठेवून दिलेली बघताच हा राकेश खाली जमिनीवरती जाऊन पडतो आणि आपल्या होटाचं रक्त जे आहे ते पुसू लागतो. तेव्हा अर्णव त्याच्याकडे पुन्हा रागाने बघत असतो, तरी पण त्या राकेशला काही फरक पडत नसतो. आता हा अर्णव आणखीनच चिडतो आणि त्याच्या शर्टच्या जे काही कॉलर आहे ते अगदी जोरात पकडतो. तर आता राकेश जो आहे तो आपल्या अर्णवच्या जोरात कानाखाली ठेवून देतो आणि अर्णव हा खाली जमिनीवरती जाऊन पडतो. दुसरीकडे ईश्वरी ही घरात झोपलेली असते. आता मित्रांनो इकडे काय होतं, ईश्वरीला काही झोप लागत नसते, ती अचानक उठते, तिला अचानक जाग येते. कारण दुसरीकडे अर्णव आणि राकेश यांची दोघांची मारामारी जी सुरू असते ती आता इकडे ईश्वरीला झोपेमध्ये दिसत असते आणि ईश्वरी लगेच उठते. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो की हे बघ, तुला एक सांगतो, तुझं काय सुरू आहे रे नेमकं? दरवेळेस अशी हिरोगिरी दाखवतो मला. ए सीमध्ये रूममध्ये बसून मीटिंग करणारे लोक तुम्ही माझ्या नादी लागता? हा राकेश काही कमी नाही आहे अर्णव शेठ, एका मिनिटामध्ये तुझा पाय तोडील आणि हातात देईल, परंतु माझ्या लाडक्या बायकोला तिच्या भावाचे जर मी असे हातपाय तोडले तर काय वाटेल? त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो आता खूप भडकलेला असतो. तो बोलतो की माझ्या बहिणीला तू जे काही फसवलेलं आहे ना ते मी सोडणार नाही आहे. तुला लाज नाही वाटत का मिस इंदोरशी लग्न करायला निघाला? त्यावेळेस इकडे हा अर्णव जो आहे तो इतका काही चिडतो आणि ह्या राकेशला समोरच्या टेबलवरतीच पालथं पाडतो आणि बोलतो की तुझं हे स्वप्न जे आहे ना ईश्वरीशी लग्न करायचं ते मी पूर्ण कधीच होऊन देणार नाही, कारण माझी ताई आणि ही ईश्वरी ह्या दोघी जणी माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत. मी त्यांच्यासाठी काही करू शकतो, कुठलंही पाऊल उचलू शकतो, असं हा अर्णव या राकेशला बोलत असतो आणि तसतसा राकेश हा मोठमोठ्याने हसत असतो. आता अर्णव इतका काही चिडलेला असतो. अर्णव बोलतो की तुझा गळा दाबून मी तुला मारून सुद्धा टाकू शकतो इडियट, असं पण हा आपला अर्णव इतका काही चिडतो. आणि हा राकेश जो आहे ना तो बोलतो की मार मार मला आणि गळा दाबून मारून टाक मला, थोडा विचार कर रे चिंटू, असं पण हा राकेश आता या अर्णवला बोलत असतो. तर अर्णवने चांगलाच ह्या राकेशचा गळा पकडलेला असतो. बघा मित्रांनो, इतके काही दोघे जे असतात प्रेमळ जे काही यांचं नातं असतं आज केवळ ह्या राकेशच्या वागण्यामुळे अर्णवला या राकेशचं अजिबात पटलेलं नसतं. त्यावेळेस इकडे राकेश जो आहे तो लगेच बोलतो की तू जर मला मारलं ना तर तुझ्या बहिणीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसेल, कपाळी कुंकू नसेल आणि काय अवस्था असेल तुझ्या बहिणीची एकदा विचार कर आणि मग मला मार, असं हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आणि अर्णव लगेच त्याचा गळा सोडून देतो आणि पुन्हा आता हा राकेश जो आहे तो ह्या अर्णवचा हात धरतो आणि त्याला बोलतो की मार मार मला मार, अरे तुला जमणार नाही मला मारायला, माझा जीव घ्यायला हिंमत लागते हिंमत, असं पण इकडे राकेश जो आहे तो या अर्णवला बोलत असतो. आणि अर्णव आता खूप रागाने ह्या राकेशकडे बघत राहतो. आई तुझ्या डोळ्यासमोर मी त्या मिस इंदोरला माझी केली तर नावाचा राकेश नाही, नुसत्या डरकाळ्या नाही फोडत मी, बघ तू नाहीच तुला मी आता सोडणार आणि मी ईश्वरीशी लग्नच करणार, असं पण इकडे राकेश जो आहे तो या अर्णवला बोलत असतो. तर अर्णव लगेच इतका काही भडकतो, अर्णव बोलतो की मी असं काहीच होऊन देणार नाही आहे बघ मग, असं पण इकडे अर्णव जो आहे तो या राकेशला बोलत असतो. अर्णव आता चांगलीच राकेशची पुन्हा शर्टची कॉलर पकडतो आणि बोलतो की मी चुकूनसुद्धा असं काही होऊन देणार नाही आहे. तेव्हा आता राकेश बोलतो की बरं जाऊ दे, नाही होऊन देणार ना, बघ मग काय होतं ते, नाही तुझ्या डोळ्यात देखत मी ईश्वरीशी लग्न केलं तर बघ मग. अरे तुला थोडं सत्य जर कळलं तर तिचा काय होईल हा विचार का नाही करत रे चिंटू तू? थांब चिंटू, मी तुला थोडं समजावून सांगतो बरं का, असं म्हणत त्याच टेबलवर हा राकेश बसतो आणि लगेच बोलतो की हा जो काही त्रास होणार आहे ना हा तुझ्या ताईला होणार आहे, एकदा विचार कर, ती तुझी मिस इंदोर आहे, हे सर्व सत्य तिच्या इंदोरी जिलेबीला जर समजलं तर काय फरक पडणार आहे एकदा विचार कर. तिच्या घरचे मला पोलिसांमध्ये देतील, परंतु त्रास जो होईल तो तुझ्या लाडक्या ताईला, मग होईल का सहन तुला, असं पण इकडे अर्णवला हा राकेश बोलत असतो. तसतसा अर्णव खूप रागाने राकेशकडे बघत राहतो. चिंटूने कुठलंही पाऊल उचललं तरी त्याचा त्रास जो होणार आहे तो त्याच्या लाडक्या बहिणीला अंजलीला होणार आहे, हे लक्षात का नाही येत तुझ्या? त्यानंतर आता राकेश जो आहे तो बोलतो की अरे तू आता मामा होणार आहे मामा, आणि अंजलीच्या पोटातलं बाळ जे आहे ते तुझा भासा असणार आहे, आणि याच्या अगोदरसुद्धा मी खूप काही तुला फसवलं आहे, तुझ्या बहिणीला फसवलं, खोटा वकील तुला सांगितलं आणि तुझ्याकडून खूप काही पैसे उकळले आणि तू आहे आता सर्वांचा लाडका चिंटू मामा, असं जेव्हा आता हा राकेश बोलत असतो तेव्हा मात्र अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघतो आणि राकेश आता खूप मोठमोठ्याने हसत असतो आणि बोलतो की किती मस्त झालं ना, अगदी माझ्या मनासारखं, आता तू काहीच करू शकत नाही आणि कुठलंच पाऊल उचलू शकत नाही, असं म्हणत राकेश आता स्वतःला जिंकला असं म्हणत हसत असतो आणि आणखीनच त्याचा आनंद व्यक्त करत असतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की माझ्या ताईच्या बाबतीत फसलो, परंतु ईश्वरीच्या बाबतीत मी फसवून देणार नाही तुला, ईश्वरीचं आयुष्याचं वाटोळं मी होऊन देणार नाही. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश बोलतो की नाही हो फसवून देणार ना तुझ्या त्या ईश्वरीचं आयुष्य, मग एक काम कर, तुझ्या ताईच्या आयुष्याचं वाटोळं होईल, बघ तू काय होतं ते, असं राकेश आता या अर्णवसमोर बोलतो आणि खूपच मोठ्याने हसू लागतो. इकडे ईश्वरी जी आहे ती आता पाणी पित असते, रात्रीची वेळ असते, तिला काही झोप लागत नसते, ती खूप घाबरलेली असते आणि इकडे किचनमध्ये बिचारी येते आणि ती बिचारी पाणी पित असते. आता तेवढ्यामध्ये सुप्रिया पण तिथे येते. सुप्रियाचं लक्ष ह्या आपल्या ईश्वरीकडे जातं. ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की आई, मला खूप वाईट स्वप्न पडलं. आई, मला त्या स्वप्नामध्ये खूप भीती वाटत होते. त्या स्वप्नामध्ये मी हरवले होते आणि वाट मला सापडेना म्हणून मी एकटीच माझ्या भोवतीच फिरत राहिले आणि त्यानंतर मग डोळ्यासमोर फक्त माझा अंधेरा होता. आई, मला असं स्वप्न का पडलं असेल ग? मला खूप घुसमटल्यासारखं झालं ग आई, काय करू मी? तेव्हा आता सुप्रिया बोलते की अगं इशू जाऊ दे, स्वप्न ते स्वप्न असतं. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आई, अशी वाईट स्वप्न जी पडतात ना ती आपल्याला कसला तरी संकेत देतात. बघ मला पहाटे पडलं हे स्वप्न, पहाटेची स्वप्न खरं होतात असं बोलतात ना, असं ही सुप्रियाला आपली ईश्वरी सांगत असते. त्यावर आता सुप्रिया बोलते की नाही इशू, आपल्या मान्यात ह्या गोष्टी असतात, हे सर्व मनाचे खेळ असतात, नको विचार करू बाळा, तू एवढा टेन्शन नको घेऊ. रात्रीची खूप वेळ झालेली आहे, थोड्या वेळ शांत झोप, तुझा अलार्म झाला की मग उठ एकदा, तुझी झोप पण चांगली होईल आणि तुला फ्रेश पण वाटेल, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की चल मी तुला थापडवून झोपते, लहानपणी मी तुला जशी झोपवायची तशी, चल बरं, असं म्हणत ईश्वरी आपल्या आईला मिठी मारते. तर दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो काही हसायचा कमी झालेला नसतो. आता अर्णव त्याच्याजवळ येतो आणि बोलतो की तू समजतोस एवढं काही सोपं नाहीये, कारण तुझा नाही मी खरा चेहरा सर्वांसमोर आणला तर नावाचा चिंटू नाही मी, तुझं हे नाटक जे आहे ना ते बंद कर. आता मित्रांनो हा राकेश खूप भडकतो. राकेश लगेच अर्णवला बोलतो की एवढा कॉन्फिडन्स आहे का तुझ्यामध्ये, चल मग तुझं चॅलेंज जे आहे ना ते मी ॲक्सेप्ट करतो. त्यावेळेस इकडे राकेश असं बोलल्यामुळे अर्णव बोलतो की तुझ्या एक एक खोट्याची किंमत जी आहे ना ती तुला मोजावी लागणार आहे, तुझा हा चेहरा आहे ना तो मी मारून टाकणार आहे आणि बघ तू काय होतं ते, असं पण इकडे अर्णव जो आहे तो या आपल्या राकेशला बोलत असतो आणि हा राकेश जो आहे तो अर्णवकडे खूप रागाने बघत राहतो. राकेश लगेच बोलतो की चल मग आजचीच सुरुवात आपण करूयात, तुझ्या बहिणीपासून सुरुवात होईल ही अगोदर, काढ तुझा फोन आणि लाव तुझ्या बहिणीला, ताईला फोन लाव आणि सांगून टाक तिला सर्व काय खरं आहे ते, असं पण राकेश या अर्णवला बोलत असतो. आणि एकदा तू तिला सांग, तिची हालत बघ, ऐकल्यावर काय होईल ते.
तू तर बोलला की मी तिच्यासाठी सर्वस्व आहे, ती माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते, तुझी लाईफ आहे ना ती, मग सांगून टाक तिला सर्व आणि किती त्रास होतो एकदा बघ तुझ्या डोळ्यांनी तिला, असं राकेश या अर्णवला जेव्हा बोलत असतो तर अर्णव लगेच थोडासा टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की मला माहीत आहे, घाबरलास ना तू, थांब मी तुझ्या बहिणीला मी आता फोन लावतो आणि तिला सर्व सांगून टाक की जिजू कसे आहेत ते. आणि राकेश लगेच आता मोबाईल काढतो, तो फोन ओपन स्पीकरवर टाकतो. एवढ्यामध्ये बिचारी आपली अंजली रूममध्ये झोपलेली असते. ती लगेच बोलते की अहो हॅलो, कुठे आहात तुम्ही, बोला ना, एवढ्या रात्री कशाला फोन केला, बरे आहेत ना? तेव्हा मात्र इकडे अशी अंजली जेव्हा ही राकेशला बोलत असते तर राकेश लगेच बोलतो की अगं अंजली मी बरा आहेस, अर्णव माझ्यासोबत आहे. तेवढ्यामध्ये इकडे अंजली लगेच बोलते की एवढ्या रात्री चिंटू तुमच्याबरोबर आहे का, काही काम आहे का? तेवढ्यामध्ये अर्णव तिथे आहे असं समजताच राकेश बोलतो की अगं चिंटूला तुझ्याशी बोलायचं आहे, बोल बरं त्याच्याशी. तेवढ्यामध्ये अंजली लगेच चिंटूला बोलते की चिंटू काय झालं बोल ना, तुम्ही दोघे बरोबर आहेत का, कुठे आहेत बोल. तेवढ्यामध्ये अंजली खूप चिंटू चिंटू करू लागते. तो फोन ओपन स्पीकरवर असतो, परंतु आपला चिंटू जो आहे अर्णव तो काही बोलायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये राकेश या अर्णवला बोल बोल असं खुणावत असतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ताई रिलॅक्स. आता हा राकेश लगेच डोक्याला हात लावतो. त्यानंतर इकडे अंजली बोलते की बोल ना चिंटू काय झालं. तर अर्णव बोलतो की टेन्शन यायसारखं काही नाही आहे. राकेश लगेच बोलतो की अंजली मी तुला आल्यावर सांगतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की मी तुला आल्यावर सर्व सांगेल, तुझा भाऊ तुला काहीच सांगणार नाही, परंतु आज खूप मोठ्या संकटातून मला अर्णवने वाचवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज तुझा नवरा श्वास घेतोय असं समज तू. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की चिंटू thank you बरं का, असं पण इकडे अंजली ह्या चिंटूला thank you असं बोलते. त्यावेळेस इकडे हा आपला चिंटू ओके असं बोलतो. तेवढ्यामध्ये हा राकेश बोलतो की बघ बघ स्वतःचं थोडंसुद्धा कौतुक ऐकवत नाही तुझ्या भावाला. अंजली तू काळजी करू नको, सर्व काही ठीक आहे, काळजी घे आपल्या बाळाची आणि झोप निवांत, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो फोनवर या आपल्या अंजलीला बोलत असतो. आणि स्वतःची काळजी घे बरं का, कारण आता इथून पुढे सर्व काही तुझ्यासाठीच आहे आणि आपल्या बाळासाठी, असं हा राकेश जो आहे तो ह्या आपल्या अर्णवसमोर फोनवर बोलत असतो. आणि अर्णव जर असा भाऊ असला ना माझ्या बायकोला तर कुठलाच माणूस काळजी करणार नाही, राणी सरकार झोपा बरं का तुम्ही, असं हा राकेश आता या अंजलीला फोनवर बोलतो आणि फोन लगेच कट करतो. इकडे अंजली लगेच फोनवर बोलायला जाते, परंतु तेव्हा फोन कट झालेला असतो. आता अंजली थोडी विचार करू लागते की नेमकं काय झालं असेल, असे हे फोनवर का बोलले असतील. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो राकेशला बोलतो की तू राक्षस आहे, एक नंबरचा राक्षस. तर राकेश लगेच बोलतो की मी राक्षस नाही तर महाराक्षस आहे, दहा तोंड आहेत मला. अरे अर्णव, मी काय करू, मी राक्षसासारखाच आहे, एक तोंड का झाकतो आणि दुसरं तोंड काढतो. अरे शिर्के साहेब, ह्या राक्षसाला संपवायचं जे काही पूर्ण स्वप्न आहे ना ते कधीच पूर्ण होणार नाही बरं का, असं हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. हा जो काही खेळ सुरू झालेला आहे ना ह्यो आत्ताशी कुठेतरी सुरू झाला आहे, त्यामुळे तो काही संपू शकत नाही. तुझे जे सर्व हुकमाचे एक्के जे आहेत ना ते माझ्या हातात आहे, त्यामुळे तू शिस्तीतच राहायचं. हा राजेश भोसले जो आहे ना उर्फ राकेश नायक आणि उर्फ राक्षस, असं हा राकेश जो आहे तो ह्या अर्णवला बोलत असतो. तर अर्णव बोलतो की किती जरी एक्के असले ना तरी पण शेवटी सत्याचाच विजय होतो हे मी तुला दाखवून देईल, असं अर्णव ह्या राकेशला बोलत असतो. की शेवटी तुझा जीव जो आहे तो तुझ्या बहिणीत आहे आणि तिचा जीव जो आहे तो ऑल the best, असं हा राकेश या अर्णवला बोलत असतो. आणि तेव्हा मात्र दोघेही खूप एकमेकांशी बोलत असतात आणि तिथून आता राकेश हा गायब होतो. मामासुद्धा रूममध्ये असतात आणि मामाला काही झोप लागत नसते. मामा आता रूममध्ये असतात आणि ते चक्कर मारत असतात. तेवढ्यामध्ये इकडे हा आपला आकाश जो आहे तो उठतो आणि या आपल्या बाबांना बोलतो की अहो बाबा, तुम्ही झोपले नाही का? तेव्हा मात्र बाबा बोलतात की नाही नाही, अर्णव जो आहे तो रात्रभर आला नाही, माझा एकही फोन रिसीव्ह करत नाही, कुठल्या परिस्थितीत अडकलाय कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की म्हणजे अशी काही सिच्युएशन होती का? मामा बोलतात की नाही नाही, मी उगाचच बोललो, शेवटी तुझी मम्मा जी आहे ना ती खूप घोरते, त्यामुळे मला झोप येत नाही, म्हणून मी म्हटलं चला आपलं बाहेरच थांबावं, असं बाबा जे आहे म्हणजे मामा ते आपल्या आकाशला सांगतात. आकाश बोलतो की डॅड, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, असं हा आकाश जो आहे आपल्या डॅडला बोलतो. तेव्हा आता डॅड लगेच या आकाशकडे बघतात. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की ज्यावेळेस हा आपला दादा फोन रिसीव्ह करत नाही आणि काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे, तुम्ही मला का सांगत नाही? तेव्हा मात्र मामा बोलतात की असा काही प्रॉब्लेम नाही रे, अर्णव कुठेतरी गेलाय आणि मला तर असं वाटतं की तो का कॉल उचलत नसेल याचाच विचार मी करत होतो, बाकी काही नाही, असं मामा जे आहे ते आकाशला सांगत असतात. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की डॅड, मला दोन गोष्टी ज्या आहेत त्या कन्फर्म माहीत आहे. एक गोष्ट म्हणजे दादा कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो हँडल करू शकतो आणि दुसरा जो काही प्रॉब्लेम आहे तुम्ही आणि दादा माझ्यापासून काहीतरी लपवताय, असं पण हा आकाश आपल्या बाबांना बोलतो. बाबा, तुम्ही मला का सांगायला तयार नाही तो काही? तेव्हा मात्र हा मामा जो आहे तो बोलतो की सांगण्यासारखं काहीच नाही बाळा, जेव्हा कळायचं तेव्हा तुला कळणारच आहे, असं पण मामा आता ह्या आकाशला बोलतात आणि लगेच रूममध्ये निघून जातात. आता आकाश थोडासा विचार करू लागतो.
तो की हे नेमकं का लपवत असतील. दुसरीकडे मित्रांनो, अर्णव हा गाडीमध्ये बसतो आणि खूप वेगाने ती गाडी आता फास्ट चालवत असतो. त्याला हे टेन्शन आलेलं असतं, आपले जिजू किती डेंजर निघाले त्याचं. कुणाचंही तेच असो मित्रांनो, कारण हा राकेशसारखा जर असा जावई जर कुणाला मिळाला तर कितीही कंडिशन अवघड होती हो. त्यामुळे आपल्या बिचारे अर्णवची सुद्धा कंडिशन तशीच झालेली असते. त्याला सर्व काही ते घडलेलं जे काही प्रकरण असतं ते सर्व आठवत असतं आणि तो त्याच गोष्टीचा गाडी चालवत असताना विचार करत असतो. एवढं घडून गेलेलं असताना सुद्धा हा जो काही त्रास आहे तो तुझ्या ताईला होणार हे सुद्धा या राकेशचं बोलणं आठवत असतं. आता अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अगं ईश्वरी, तुझ्या आयुष्यात खूप मोठी चूक घडत आहे, परंतु मी हे घडून देणार नाहीये, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.